नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला इडली करून दाखवणार आहे, पण आजची ही इडली तांदूळ डाळ न भिजवता न वाटता केलेली आहे बरं का. त्याचं काय आहे, आपल्याला इडली तर खायची आहे, पण कधी कधी तांदूळ डाळ भिजवायला वेळ नसेल किंवा वाटाघाटीचा पसारा नको असेल तेव्हा अशी इडली नक्कीच करता येईल. चला तर मग आजची ही इडली करण्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते पाहूयात. इथे मी आपल्या जाडसर शेवया घेतलेल्या आहेत. शेवया चुरून घ्यायच्या आहेत आणि या चुरलेल्या शेवया एक वाटी आहे. एक वाटी ताजे दही, एक मोठी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. मी एक मोठी ढोबळी मिरची घेतलेली आहे, तुम्ही दोन लहान ढोबळी मिरची घेतली तरी चालेल. पाव वाटी जाड rava, तेल, अर्धा चमचा साजूक तूप, एक टीस्पून मोहरी, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरचीचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, एक चमचा फ्रूट सॉल्ट आणि मीठ चवीनुसार. कढईमध्ये तूप घालूया. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये चुरून घेतलेल्या शेवया घालूया. गॅसच्या मंद आचेवर या शेवया सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर शेवयांना छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपल्याला या शेवया थंड करून घ्यायच्या आहेत. गॅस बंद करूया. शेवया थंड होत आहे तोपर्यंत आपण दही मिक्सरमध्ये फेटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. आता आपण हे एक जीव होईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. शेवया थंड झालेल्या आहेत. एका भांड्यामध्ये भाजलेल्या शेवया घेऊया. शेवया पसरून घेऊया. शेवयांमध्ये जाड rava आणि फेटून घेतलेले दही घालूया. आता हे सर्व मिश्रण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेवया आणि rava दह्यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. शेवया आणि rava मस्त भिजावा म्हणून आपण हे एक तास झाकण ठेवून बाजूला ठेवूया. एक तास झालेला आहे. इडली पात्रात तेल घेऊन ब्रशने व्यवस्थित तेल लावून घेऊया. आता आपले इडलीचे मिश्रण भिजलं आहे का नाही ते पाहूया. शेवया आणि rava छान फुलून वर आलेला आहे. हलवून घेऊया. मिश्रणात फ्रूट सॉल्ट आणि चवीनुसार मीठ घालूया. फ्रूट सॉल्ट आणि मीठ घातल्यानंतर मिश्रण हलक्या हाताने पाच मिनिटे एकाच दिशेने फिरवून घेऊया. असं केल्यामुळे इडली आपली जाळीदार आणि टम्म फुगेल. आता मिश्रणात बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालूया. ढोबळी मिरचीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इडली करण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. इडलीचं मिश्रण चमच्याने इडली पात्रात भरूया. इडली पात्रात मिश्रण भरून झालेलं आहे. कढईमध्ये इडली पात्र ठेवूया. याच्यावर झाकण ठेवूया. आता गॅसच्या मंद आचेवर या इडल्या वीस मिनिटे शिजवून घेऊया. वीस मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. पाण्याचा हात लावून इडली शिजली आहे का नाही ते पाहूया. मिश्रण हाताला चिटकलेले नाहीये म्हणजे आपल्या इडल्या शिजलेल्या आहेत. गॅस बंद करूया. कढईमधून इडली पात्र काढून या पूर्ण थंड करून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिटे झाल्यानंतर इडल्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. इडल्या काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इडल्या कशा सहज निघायला लागलेल्या आहेत. सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व इडल्या काढून झाल्यानंतर या आणखीन चविष्ट चवदार लागाव्यात म्हणून याला फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी प्रत्येक इडलीचे चार भाग होतील असे कापून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आतून इडलीला कशी छान जाळी आलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे तुकडे घालूया. याला एखादा मिनिट परतून घेऊया. फोडणीचा खमंग वास सुटलेला आहे. इडलीचे तुकडे घालूया. गॅसच्या मंद आचेवर हे तुकडे छान परतून घेऊयात. इडल्या छान परतून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. मस्त खमंग इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही इडली तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा चटणी सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तांदूळ डाळ न भिजवता न वाटता तयार केलेली ही इडली तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.